बालभारती, इयत्ता दुसरी, पाठ सहावा, चंपकला शाबासकी मिळाली. पाठ आणि त्यावर आधारित स्वाध्याय. चंपक डोंगरगावी राहायचा. गाव सुंदर होते. चंपकला गाव आवडायचे. चंपकचे सुरेश मामा शहरात राहायचे. तो मामांकडे शहरात शिकायला गेला. चंपक शिकून मोठा झाला. चंपकला काम करायला आवडायचे. चंपकने नगरपालिकेची परवानगी मिळवली. मामांनी मदत केली. चंपकने हिराबागेजवळ केळीची गाडी उभी केली. पिवळी धमक गोड केळी लोकांना आवडू लागली. एके दिवशी एका मुलाने केळी घेतली. त्यातील एक केळे खाऊन साल सडकेवर टाकली. मागून आलेले आजोबा सालीवरून घसरले. पडता पडता सावरले. चंपक धावत मदतीला गेला. आजोबांना बाजूला नेऊन बसवले. पाणी दिले. चूक मुलाने केली, पण चूक आपलीच समजून चंपकने आजोबांची माफी मागितली. आजोबांनी शाबासकी दिली. चंपकने गाडीजवळ कचराकुंडी ठेवली. केळी खाऊन लोक साली कचराकुंडीत टाकू लागले. नगरपालिकेची कचरागाडी कचरा नेऊ लागली. सडक साफ राहू लागली.
चंपकला आनंद झाला. पाठावरील स्वाध्याय. अ. रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. 1. गाव रिकामी जागा होते. उत्तर सुंदर. गाव सुंदर होते. 2. चंपकने रिकामी जागा परवानगी मिळवली. उत्तर नगरपालिकेची. चंपकने नगरपालिकेची परवानगी मिळवली. 3. केळी खाऊन लोक साली रिकामी जागा टाकू लागले. उत्तर कचराकुंडीत. केळी खाऊन लोक साली कचराकुंडीत टाकू लागले. आ. एका शब्दात उत्तरे लिहा. 1. चंपक कोठे राहायचा? उत्तर डोंगरगावी. 2. चंपकचे सुरेश मामा कोठे राहायचे? उत्तर शहरात. 3. चंपक सुरेश मामाकडे कशासाठी गेला? उत्तर शिकण्यासाठी. 4. चंपकने केळीची गाडी कोठे उभी केली? उत्तर हिराबागेजवळ. 5. मुलाने केळीची साल कोठे टाकली? उत्तर सडकेवर. 6. चंपकने केळीच्या गाडीजवळ काय ठेवले? उत्तर कचराकुंडी. ई. कोण ते सांगा. 1. शहरात राहणारे. चंपकचे सुरेश मामा. 2. सडकेवर केळीची साल टाकणारा मुलगा. 3. केळीच्या सालीवरून घसरणारे आजोबा. विचार करा आणि सांगा. शहराचा कारभार पाहण्यासाठी ज्याप्रमाणे नगरपालिका असते, तर खेड्याचा कारभार पाहण्यासाठी कोणती संस्था असेल? उत्तर ग्रामपंचायत. खेड्याचा कारभार पाहण्यासाठी ग्रामपंचायत ही संस्था असते.
समानार्थी शब्द ओळखा व जोड्या लावा. सुंदर, शहर, सडक, माफी, साफ. रस्ता, क्षमा, छान, स्वच्छ, नगर. बरोबर उत्तरं आहेत सुंदर, छान, शहर, नगर, सडक, रस्ता, माफी, क्षमा, साफ, स्वच्छ.